जय जय नगरेश्वर. सर्वप्रथम मी नगरेश्वर भगवानच्या चरणी नतमस्तक होतो आणि आपल्या समाजाचे आराध्य देवता माता चरणी त्या चरणी मी नतमस्तक होतो आणि आपल्या समाजाचे भूषण रंगनाथ महाराज परभणीकर वेदांत केसरी त्यांच्या चरणी मी नतमस्तक होतो. आणि मी माझे गुरु स्वामी सच्चिदानंद सरस्वती महामंडलेश्वर परभणी यांच्या जे रंगनाथ महाराज शिष्य आहेत त्यांचा मी शिष्य आहे. त्याबद्दल प्रत्येक कार्यक्रमाला कुठल्याही गुरुचं पाठबळ असेल तर आपण तो कार्यक्रम सक्सेस करू शकतो. याच्याकरता माणसाला धार्मिक क्षेत्रामध्ये किंवा गुरुच्या टचमध्ये असणं हे महत्त्वाचं आहे. कुठलंही काम काय कार्य करायचं असेल तर आधी आपण गुरुचा आशीर्वाद घ्यायचा आणि कामाला सुरुवात करायची. आणि मी जे हे काम सुरू केलेलं आहे शाळेचं, माझ्या गुरुचा मी आशीर्वाद घेतला आणि काम सुरू केलेलं आहे. मी काय जास्त भाषण करणार नाही, मी फक्त तुम्हाला थोडी माहिती सांगतो. नगरेश्वर मंदिर काय आहे आपलं, केव्हा स्थापन झालं, शाळा केव्हा स्थापन झाली, याबद्दल मी तुम्हाला थोडं दोन शब्द सांगतो. मी पहिलं काय होतं, आपलं समाजाचं एकत्रित करण्याकरता माणूस काय एखाद्या मंदिराचा आधार घेतला, मंदिराचा आधार. पहिल्या वेळेस काय होतं, आपल्याकडे मारुती मंदिरामध्ये आपण बसत होतो, विठ्ठल रुक्माई मंदिरात बसत होतो, किंवा आपल्या समाजाचा आराध्य दैवत नगरेश्वर भगवान म्हणतात तिथं आपण सगळे बैठक घेत होतो. या निमित्तानं एकोणीसशे एकसष्टला ही जी आपली नगरेश्वर मंदिराची संस्था आहे ती आपली स्थापन झाली धर्मादाय आयुक्ताच्या मार्फत. आणि त्याचे पहिले अध्यक्ष होते आपले गणेशरावजी मुकरकर ॲडव्होकेट, ते त्यावेळेस पहिले अध्यक्ष एकोणीसशे एकसष्ट ते एकोणीसशे सदुसष्ट. नंतर त्यांच्यानंतर आले डॉक्टर आपल्या पंढरीनाथराव मराठकर, ते एकोणीसशे सदुसष्ट ते एकोणीसशे चौऱ्याहत्तरला ते आपल्या इथं अध्यक्ष होते. आणि नंतर नारायणराव मनोहर महाजन एकोणीसशे चौऱ्याहत्तर ते एकोणीसशे सत्याहत्तर, नारायणराव पांडुरंग चन्नावार एकोणीसशे सत्याहत्तर ते एकोणीसशे चौऱ्याऐंशी, डॉक्टर रमाकांत मामिडवार एकोणीसशे चौऱ्याऐंशी ते सत्याऐंशी, नंतर श्याम मोतेवार हे एकोणीसशे सत्याऐंशी ते नव्वद, नागनाथराव पालदेवार यांना दानशूर पदवी दिली होती मराठा साहेबांनी आपल्या, त्यांनी भरपूर त्यांच्या आयुष्यामध्ये दान केलेले आहे, ते होते नव्वद ते पंच्याण्णव चौऱ्याण्णव. नंतर आपले सध्याचे आपले उपाध्यक्ष आहेत एकनाथजी मामडे, ते पण इथं चौऱ्याण्णव ते सत्त्याण्णव पर्यंत इथं अध्यक्ष होते. आणि त्याच्यानंतर विजयकुमार व्यंकटी महाजन हे पण आपल्या संस्थेचे अध्यक्ष सत्त्याण्णव ते दोन हजार एक होते. नंतर आमच्या
जबाबदारी सरकारवर टाकली. या कायद्यानुसार सहा ते चौदा वयोगटातील मुलामुलींना देण्यात येणारे प्राथमिक शिक्षण हे उच्च दर्जाचे असले पाहिजे. त्या मुलामुलींना प्राथमिक शिक्षण घेण्यासाठी सर्व सेवा सुविधा पुरवल्या पाहिजेत, जेणेकरून ते प्राथमिक शिक्षणापासून वंचित राहणार नाही व प्राथमिक शिक्षणानंतर पुढील शिक्षण उत्साहाने करून उत्तम नागरिक बनतील.
माणसाच्या जीवनात प्राथमिक शिक्षणाला असाधारण असे महत्त्व आहे. याच पायावर विद्यार्थी हा आपला शैक्षणिक करिअरची इमारत उभी करत असतो. इमारतीचा पायाच मजबूत नसला तर ती केव्हाही कोसळू शकते. म्हणून उत्तम प्राथमिक शिक्षणाचे धडे देणारे नगरेश्वर बालक मंदिर व नगरेश्वर प्राथमिक विद्यालय हे आर्यवैश्य समाजातर्फे चालवले जाते. आता ते विस्तारित अशा सर्व सोयींनी युक्त आणि प्रशस्त जागेमध्ये स्थलांतरित झालेले आहे. भविष्यात येणाऱ्या अनेक पिढ्या या वास्तूमध्ये शिकून सवरून आपले जीवन घडवतील व एक उत्तम नागरिक म्हणून या देशाला, समाजाला आपले योगदान देतील याची मला खात्री आहे. आर्यवैश्य समाज आणि त्याचे पदाधिकारी यासाठी निष्ठेने आणि सेवावृत्तीने काम करीत आहेत, त्यासाठी ते निश्चितच अभिनंदनास पात्र आहेत. नांदेड येथील आर्यवैश्य समाजाच्या पदाधिकाऱ्यांना माझी नम्र विनंती आहे की आपले शैक्षणिक क्षेत्रातील योगदान फक्त प्राथमिक विद्यालयापर्यंत मर्यादित न ठेवता पुढील काळात उत्तम अशा माध्यमिक शाळा व महाविद्यालय सुरू करून प्राथमिक शाळेतून बाहेर निघणाऱ्या विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणाची सोय करून द्यावी. आर्यवैश्य समाजाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना मी फार पूर्वीपासून ओळखतो. नांदेड येथील मी माझ्या स्वतःच्या काळात त्या सर्व पदाधिकाऱ्यांसोबत मी समाजकार्यात सहभाग घेतलेला होता. त्यामुळे मला खात्री आहे की आर्यवैश्य समाज नांदेडचे सर्व पदाधिकारी हे सर्व तऱ्हेच्या शैक्षणिक क्षेत्रात पुढील वाटचाल करण्यास सक्षम आहेत व ते माझ्या सूचनेचा गांभीर्याने विचार करून त्या अंमलात आणतील याची मला खात्री आहे. प्रत्येक व्यक्ती स्वतःचा उत्कर्ष करण्यासाठी आटोकाट प्रयत्न करतो, पण जो व्यक्ती स्वतःचा उत्कर्ष समाजाचा उत्कर्ष करतात तेच आदर्श जीवन जगतात असे म्हणणे वावगे ठरणार नाही. श्री सुभाष कन्नावार, श्री एकनाथ मामले, श्री ज्ञानेश्वर महाजन, श्री दत्तोपंत बेबलवार, श्री प्रदीप ताडावार, श्री जगन्नाथ चक्रवार, श्री दीपक कन्नावार, श्री अशोक देवासवार, प्राध्यापक मुरलीधर जाटकवार व त्यांचे सहकारी यांचा समाजकार्यातील सहभाग प्रशंसात्मक आहे. आज ज्या इमारतीचे उद्घाटन झाले, ती इमारत पाहता या लोकांनी समाजकार्यासाठी त्यांचा दिलेला मौलिक वेळ, त्यांची समाजाप्रती असलेली भावना अगदी स्पष्ट होते. मी आधीच सांगितल्याप्रमाणे या सर्व लोकांनी वैयक्तिक पातळीवर आपल्या उच्च गाठलेली आहे. असे असतानाही त्यांनी सामाजिक भावना दाखवली आहे, ते अनुकरणीय आहे. त्यामुळे मी समाजकार्यातील त्यांच्या पुढील वाटचालीस मनापासून शुभेच्छा देतो. शिक्षणासारख्या पवित्र कार्यासाठी बांधलेल्या इमारतीच्या उद्घाटन सोहळ्यात आपण मला उद्घाटक म्हणून बोलावले याबद्दल मी आपले आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.